नमस्कार, जय हरी माऊली. आपण आलो आता सोलापूर जिल्ह्यात, म्हणजे आपलं झालंय आगमन. पाहू शकता दिंड्या वगैरे आल्यात. तर चालू आहे माऊलीची पालखी पाठीमागे चालू आहे. तर पाहू शकता इकडं, अहो, इकडं दिंडीचा स्वयंपाक चालू आहे माऊलीचा त्यांचा. कुठला आहे माऊली? नांदेडचे आहेत का? दिंडी आहे का तुमची? तर पाहू शकता इकडं चपाती केवढी मोठी आहे माऊली. बघा हे चालू आहे, तर यांना आपण विचारू. चपाती लय मोठी केली आणि माऊलीने त्यांनी, पाहू शकता. आणि तुमची दिंडी आहे का? दिंडी आहे का? तर दिंडीसाठी स्वयंपाक चालू आहे माऊली त्यांचा. कुठली दिंडी का माऊली? परभणी. हे परभणीची आहे आणि चपाती बघा केवढी चालू आहे. दिंडीसाठी अशा पद्धतीने स्वयंपाक केला जातो, म्हणजे जे आपली पालखी दिंड्या असतात बुवा. आणि तुमची दिंडीचा क्रमांक काय का? 105 आहे का? 165. तर पाहू शकता. आणि हे जेवण तुम्हाला दररोज बनावं लागतं दिंडीसाठी, दोन टाइम. तर पाहू शकता चपाती आणि ते. आजी, किती चपात्या करतात दिवसभर? 50 किलोच्या? दमत नाहीत का हात?
एका टायमाला आता दोन टायमाच्या कुंटलाच्या.
दोन टायमाला कुंटलाच्या? असं आहे का? कसं वाटतंय वारीत येऊन?
छान वाटतंय.
छान वाटतंय का? गाव कोणतं आहे?
परभणी.
परभणी. दरवर्षी येतात का?
दरवर्षी.
कितवी वारी आहे?
20 वर्ष झाले.
20 वर्ष. वा वा वा. आणि दररोज तुम्ही दिंडीवाल्याला स्वयंपाक करतात, हात दुखत नाही का एवढी मोठी चपाती लाटायची? माऊली आहेत का? आनंद आहे का? हा का? किती तुमच्या दिंडीत माणसं?
300.
300. हा का? तर पाहू शकता, हे म्हणजे त्यांच्या दिंडीतल्या सगळ्या वारकऱ्यांसाठी स्वयंपाक करतात. करतात करतात, मिरच्या ते स्वयंपाक चालू आहे त्यांचा. तर पाहू शकता, अशा पद्धतीनं स्वयंपाक चालू असतो दिंडीमध्ये. प्रत्येक दिंड्या आपापल्या वारकऱ्यासाठी काही ना काही स्वयंपाक चालू असतोय. या हरी माऊली, कुठल्याच माऊली? हा हा का?
यवतमाळ जिल्हा.
तर चला चला मग माऊली. हा का? बोला की बोला, किती वर्ष झाले?
मला 2 वर्ष झाले बा.
हा का?
रमेश पुंजाजी पागिरे.
हा.
तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
हा.
एक टाइम दिंडी जातो दरवर्षीप्रमाणे.
हा. हा. चला. अरे हा, हे माऊली इथं आणि आपण पाहिलं की दिंडीमध्ये कशा प्रकारे म्हणजे स्वयंपाक करतात, काय असं चालू असतंय दिंडीमध्ये. तर असं तुम्हाला प्रयत्न करतो आपण, दिंडीमध्ये स्वयंपाक वगैरे चालू असतोय. तर असंच आपल्या रस्त्यानं भेटलं होतं, तर दाखवलंय, कसं वाटलंय. आणि खरंच आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू असंच माऊली नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाठीमागच्या व्हिडिओचा तुम्ही आनंद घ्या. तर जय हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली.